नमस्कार, Savita's kitchenमध्ये तुम्हाला मी आज भोपळ्याच्या घाऱ्या करून दाखवणार आहे. तर त्यासाठी मी भोपळा घेतलेला आहे, त्यावरच्या बिया आणि व्यवस्थित असं काढून घेतलेलं आहे मी. आता आपण हे खिसून घेऊया. हा आपला खीस एक वाटी झाला आहे, त्या मानाने गूळ पण घेतलेले आहे मी वाटीवर. थोडं तूप टाकून खीस टाकलेला आहे, लगेच मी गूळ टाकलेला आहे आणि ते शिजवून घेतलेलं आहे. उशीर शिजवून घ्यायचं नाही, आपण थोडं पातळसर झालं की बंद करायचं. आता हे आपण थोडं गार करून झालं तर पीठ घालून मळून घ्यायचं. जेवढे पीठ मावेल तेवढं पीठ घालून आपण घटसर मळून घ्यायचे. आपण थोडे मीठ पण घातलेलं आहे मी चवीपुरतं. आपण ह्याच्यात गव्हाचे पीठ घालत आहोत. असं घटसर गोळा मळून घ्यायचा. आता आपण ह्याच्या आपण पुऱ्यासारख्या छोट्या छोट्या लाटून घ्यायच्या. हे लाटलेले आपण आता तळून घेऊया. मंद आचेवर व्यवस्थित तळून घ्यायचे. हे आपले घाऱ्या फुगलेले आहेत. हे आपले घारे तयार झाले. रेसिपी आवडल्यास लाईक करा.